जगभर स्तनाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, पण लवकर निदान झालं तर उपचारातून कर्करोग बरा होऊ शकतो. आजाराची लक्षणं दिसताच तातडीनं वैद्यकीय तपासणी करून उपचार सुरू केले तर कॅन्सरला हरवता येऊ शकतं, असं मत अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर कॅन्सर सेंटरतर्फे काढलेल्या जनजागृती रॅलीत ते बोलत होते.
ऑक्टोबर महिना स्तनाच्या कॅन्सरसाठी जागरूकतेचा महिना म्हणून ओळखला जातो. Kolhapur Cancer Centre, Rajarshi Shahu Cancer Foundation आणि कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका यांच्या वतीनं गुरुवारी सायंकाळी Kolhapur आत जनजागृती रॅली काढण्यात आली. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते आणि डॉक्टर संदीप पाटील यांच्या उपस्थितीत रॅलीचा प्रारंभ झाला. डॉक्टर रेश्मा पवार यांनी कॅन्सरबद्दल माहिती देऊन कॅन्सर होऊ नये यासाठी घ्यायच्या खबरदारींची माहिती दिली. बऱ्याचदा महिला आपल्या आरोग्याची तपासणी करण्यात टाळाटाळ करतात, हॉस्पिटलमध्ये येत नाहीत, त्यामुळं आजार बळावतो असं डॉक्टर रेश्मा पवार यांनी सांगितलं. महात्मा फुले आणि अन्य शासकीय योजनांमधून कॅन्सर रुग्णांवर मोफत उपचार मिळू शकतात. रुग्णाची मानसिक ताकद महत्त्वाची असते असं डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं. बदलत्या जीवनशैलीमुळे कॅन्सर वाढत असून लवकर निदान आणि वेळेवर उपचार झाल्यास कॅन्सरवर मात करता येते असं अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान दसरा चौकातून सुरू झालेली रॅली बिंदू चौक, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, cpr चौक मार्गे पुन्हा दसरा चौकात आली. या रॅलीमध्ये डॉक्टर योगेश अनाप, डॉक्टर प्रसाद तानवडे, डॉक्टर पराग वाटवे यांच्यासह अन्य डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी झाले होते.